नमस्कार मंडळी, अक्षर मानवच्या शेती विभागामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रावणगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी शेतीमधले काही प्रयोग पाहण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी बीज प्रक्रिया हा प्रयोग सुरू आहे. चला तर याबद्दल आपण माहिती घेऊया. मी सुजित चव्हाण, महाराष्ट्र राज्य संघटक, अक्षर मानव.
फोन लावतो तिथं का आपल्याला प्रवेश घ्यायचा आहे. थोड्या वेळाने फोन करतो मी, मग या. सांगतो तुम्हाला.
नमस्कार मंडळी, रावणगाव या ठिकाणी हे सर्व शेतकरी बांधव एकत्र आलेले आहेत. या प्रकल्पाचे प्रमुख आपल्याला या प्रकल्पाविषयी थोडक्यात माहिती देतील. सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि परिचय द्या.
मी हनुमंत बोडके, कृषी विभागामध्ये कृषी पर्यवेक्षक पाटस या ठिकाणी कार्यरत आहे.
बरं, आज आपण रावणगाव या ठिकाणी कशाचा प्रयोग करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत?
खरीप हंगामपूर्व नियोजनामध्ये शेतकरी बांधवांना महत्त्वाच्या ज्या अडचणी असतात की बीज प्रक्रिया केली पाहिजे, हुमणीच्या कीड नियंत्रणाचं प्रात्यक्षिक घेतलं पाहिजे आणि बेणे उगवण क्षमता तपासली पाहिजे. ही शेतकऱ्याच्या दृष्टीनं फार महत्त्वाच्या बाबी आहेत. याच्यावरती जर आपण कॉन्सन्ट्रेट खरीपामध्ये केलं तर निश्चित शेतकऱ्याच्या उत्पादनामध्ये जी घट होणार आहे ती रोखली जाऊ शकते. तर उदाहरणार्थ हे सोयाबीन बीज प्रात्यक्षिक आहे. या सोयाबीन बीज प्रात्यक्षिकासाठी आपण सोयाबीनचं बियाणं मार्केटमधलं <clears throat> डेमॉन्स्ट्रेशनसाठी उपलब्ध करून घेतलेलं आहे. यामध्ये जे पण पीक आपण शेतावरती लावत असतो त्या पिकाचं प्लांट पॉप्युलेशन एका हेक्टरमध्ये किती झाडं असावीत म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन निघेल हे कृषी विद्यापीठानं आपल्याला सांगितलेलं असतं. मग ज्यावेळी आपण हे लागण करत असतो, लागण करत असताना जर त्याची उगवण क्षमताच कमी असेल, जर आपण 10 किलो बियाणं लावत असेल आणि त्यातनं 90% उगवण क्षमता असेल, याचा अर्थ 10% आपलं उगवण कमी होईल तर उत्पादन पण 10% कमी येईल.
बरोबर.
असं असताना शेतकऱ्याचं उगवण क्षमता तपासली नाही नसल्यामुळं एखादं बियाणं खराब आलं तर त्याचं ॲटोमॅटिक उत्पादन कमी येण्यावरती परिणाम होतो आणि शेतकऱ्याचं नुकसान होतं.
बरोबर.
म्हणून खरीपाच्या अगोदर लागवण करण्यापूर्वी प्रत्येक बियाणाचं शेतकऱ्यानं मार्केटमधनं जरी विकत घेतलेलं असलं किंवा स्वतःच्या शेतातलं वापरलेलं असलं तरी त्याची उगवण क्षमता तपासावी. आता उदाहरणार्थ हे सोयाबीन पीक आहे, याचे आपण 100 बियाणे निवडलेले आहेत.
बरोबर. हो.
ह्या 100 बियाण्याच्या या पद्धतीनं आपण 10 ओळी तयार केलेल्या आहेत.
हो.
एका ओळीमध्ये 10 बियाणे ठेवलेले आहेत, असे 100 बियाणे इथे ठेवलेले आहेत.
10 बिया. बरं.
हे 100 बियाणे एका गोणपाटामध्ये गोळा करून अंथरून ठेवायचं. हे गोणपाट ओलं करून घ्यायचं. असे 100 बियाणे ठेवल्यानंतर हे गोणपाट आपण गोळा करायचं. हे जी एक ओळ तयार करायची, अशी गोळा तयार करून आणि हे असं ओलं करून ठेवलेल्या परिस्थितीमध्ये 5 ते 6 दिवस ठेवायचं.
हां. हं.
त्यानंतर आपल्याला हे वाळू नये म्हणून, सुकू नये म्हणून छोट्या बारक्या स्प्रेने ह्याच्यावरती पाणी मारायचं, जेणेकरून ह्याचा ओलावा आणि आर्द्रता मेंटेन राहील.
हो. हो. बर. हो.
5 ते 6 दिवसानंतर परत आपण हे उलगडून पाहायचं.
हं.
उलगडून पाहिल्यानंतर या 100 बियाण्यांपैकी किती बियाणं उगवल्यात हे आपल्याला मोजता येतं.
हं. हं. हो.
मग आपण 100 पैकी कमीत कमी सोयाबीनसाठी 70 बियाणे उगवलेले असावेत.
हो.
ज्यावेळी 70 बियाणे सोयाबीनचे उगवलेले असतील तर हे बियाणं लागवडीसाठी योग्य आहे असं समजावं.
हो. बर.
म्हणजे 70% त्याची उगवण क्षमता आलेली आहे.
बर.
70% जर उगवण क्षमता कमी आली, समजा 70 ते 65% या 65च बियाणं उगवून आले किंवा 66च बियाणं उगवून आलं तर आपण जो सोयाबीन शेतामध्ये पिकणार आहे त्याचा डोस वाढवून टाकावा.
हं. हं. बर. हो. बर.
65पेक्षा 10 अजून कमी आलं म्हणजे 60 ते 65मध्ये झालं तर त्याचा डोस आणखी वाढवून टाकावा.
बर.
म्हणजे की जे बियाणं कमी प्रमाणात उगवणार आहे त्याचा भर, त्याचा जो लॉस आहे हे बियाणं वाढवून पेरल्यामुळं आपल्याला नुकसान टळलं जाईल.
हो. हो.
आणि 60% जर ह्याची उगवण क्षमता कमी आली असेल तर ते बियाणंच वापरू नये, ही शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी.
अच्छा.
त्याचबरोबर मार्केटमधून ज्यावेळेस आपण हे बियाणं विकत घेतो, लागवडीसाठी आणतो, त्यावेळी आपण जी अशी मार्केटमधून बॅग आलेली असते त्या बॅगवरती टॅग दिलेला असतो.
हं. हो.
म्हणजे इथं या बॅगच्या वरच्या साईडला तुम्हाला टॅग लावलेला असतो, तो टॅग फाडायचा नाही, तर ती बियाण्याची पिशवी खालच्या बाजूनं काढायची.
हां. बर. हो. बर.
खालच्या बाजूनं बियाणं काढायचं म्हणजे हे बियाणं कोणत्या लॉटमधलं आहे, त्याची उगवण क्षमता किती आहे, कोणत्या कंपनीचं आहे हे आपल्याला समजतं किंवा लक्षात येतं आणि तो कागद आपल्याकडे जपून राहतो.
हं. बरोबर.
त्यामुळं उगवण क्षमता तपासणी प्रत्येक शेतकऱ्यानं आपल्या शेतावरती कांदा पिकाची, सोयाबीन पिकाची आवर्जून करावी. सोयाबीन पिकाची तर ज्या प्रत्येक शेतकऱ्यानं करावी, कारण सोयाबीन पिकाच्या उगवण क्षमतेला निश्चित अडचणी राहतात, त्याचा कॉटलडॉन डॅमेज होण्याची शक्यता जास्त असते.
बरोबर. बर.
म्हणून हा प्रयोग प्रत्येक शेतकरी बंधूंनी आपल्या शेतावरती करावा.
बर. नक्कीच सर, धन्यवाद. शेतकऱ्यांचं होणारं नुकसान टाळण्यासाठी आणि शेतकऱ्यांना शेती करण्याचं ज्ञान मिळण्यासाठी आपण हे जे महत्त्वाची माहिती दिली त्याबद्दल AKSHAR MANAV संघटनेतर्फे आपलं मनपूर्वक धन्यवाद सर. मंडळी, आपण आत्ताच सोयाबीन बियाणावरचा प्रक्रियेचा प्रयोग या ठिकाणी पाहिला. यानंतर आपण बाजरी या बियाणावरती प्रयोग कसा केला जातो, याच्यासाठी लागणारं साहित्य काय आहे याची आपण माहिती घेऊया. सर नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्ते, मी सय्यद अझरुद्दीन, कृषी सहाय्यक, मळद, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
सर, आपण हा कोणता प्रयोग करतोय?
आज आपण रावणगाव या गावात आहे आणि आपण आज बीज प्रक्रिया बाजरीची कशी करतात ते पाहणार आहोत.
बर.
त्यासाठी जे साहित्य लागतंय, सर्वात प्रथम आपल्याला बियाणं लागणार आहे बाजरीचं, जे एकरी आपल्याला 1.5 किलो प्रमाण आहे.
हो. हं.
नंतर हे जीवाणू आहेत, हे जीवाणू आहे KVK बारामतीवरून आपण घेतलेले आहेत. आणि हे आहे ॲझोटोबॅक्टर, यात नत्र स्थिर करणारे जीवाणू आहेत.
बर. हो.
आणि हे आहे PSB.
हो.
फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया हे स्फुरद स्थिर करणारे जीवाणू आहेत.
हो.
तर हे जी प्रक्रिया आपण बाजरी या बियाणावर करणार आहे, याचं प्रमाण जे आहे ॲझोटोबॅक्टरचं एक 25 ml 1 किलो बियाणासाठी आणि 25 ml PSB 1 kilo बियाणासाठी.
हं. हं.
हे आपण बाजरी असे पसरवून घेणार आहे प्रथम बियाणं.
हं.
आणि बाजरी पसरवल्यानंतर हे आपण 25 ml घेणार आहे.
हं. हं. नमस्कार मंडळी, अक्षर मानवच्या शेती विभागामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. रावणगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी हुमणी या रोगावरती उपाय किंवा कीडवरचा उपाय म्हणून या ठिकाणी एक प्रात्यक्षिक केलं जात आहे. अंगद शिंदे आपल्याला याबद्दल थोडक्यात माहिती सांगतील. सर नमस्कार.
नमस्कार, मी अंगद शिंदे, कृषी सहाय्यक रावणगाव. आपण आता सध्या रावणगाव या ठिकाणी ऊसामध्ये जे हुमणी आळी या किडीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो, तर त्या आळीचं व्यवस्थापन कशा पद्धतीने आपल्याला करता येईल त्याच्यातला जो एक प्रयोग आहे त्याच्यामध्ये प्रकाश सापळा म्हणून हा एक प्रयोग आहे. आता सध्या मे महिन्यामध्ये आपल्याला सुरुवातीचा जो पाऊस पडतो, वळवाचा पाऊस आपण म्हणूया, तो पाऊस पडल्याच्या नंतरनं हुमणी आळीचे जे भुंगेरे आहेत ते शेतामध्ये, आपल्या शेतातील लिंबाचं झाड असेल, बाबळीचं झाड असेल, या बाबळीच्या झाडावरती येतात आणि ते जमिनीतून हे भुंगे बाहेर आल्याच्या नंतर या झाडांवरती एकत्र येऊन नर मादीचं मिलन होऊन ते नंतर परत आपल्या शेतामध्ये आजूबाजूला अंडी घालतात.
बस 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 बस, राहू द्या, काय करत राहू द्या.
तर आता सध्या पाऊस पडल्याच्या नंतर भुंगे बाहेर पडण्याचा हा कालावधी आहे. मग त्या परिस्थितीमध्ये आपण आपल्या शेतामधील लिंबाचं झाड असेल, बाबळीचं झाड असेल, त्या झाडाखाली आपण एक चौकोनी खड्डा, 2 बाय 2 फुटाचा चौकोनी खड्डा घेऊन त्याच्यामध्ये पिवळा कागद टाकला, पिवळा कागद टाकायचा.
बस पाणी पाणी बस.
एक थोडक्यात छोटा आपण तळ म्हणूया, एक साधारण 4 बाय 4 फुटाचं 2 फूट खोलीचं खड्डा खोदून त्याच्यामध्ये असा पिवळा कागद टाकला आणि त्याच्यावरती आपण लाईटचा बल्ब चालू करायचा आहे. संध्याकाळी दिवस मावळायला झाल्यापासून, म्हणजे अंधार पडायला सुरुवात झाल्यापासून ते साधारण 9:30-10 वाजेपर्यंत जर आपण आपल्या शेतामध्ये असा लाईटचा बल्ब चालू ठेवला तर त्या लाईटच्या बलाच्या उजेडाला आकर्षित होऊन हे हुमणीचे सगळे भुंगे या ठिकाणी येतात आणि त्या याच्यामध्ये खड्ड्यामध्ये पाण्यामध्ये पडून ते मरून जातात. ते त्याच्यामध्ये काय करायचं आहे, पिवळ्या कागदाच्या खड्ड्यामध्ये पाणी प्लस त्याच्यासोबत रॉकेल म्हणा किंवा आपलं काळं ऑइल, म्हणजे आपण गाडी सर्व्हिसिंग केल्याच्या नंतर जे ऑइल बाहेर निघतं, मग फोर व्हीलरचं असेल किंवा आपलं मोटरसायकलचं असेल, असं काळं ऑइल किंवा त्याच्यामध्ये आपण ग्रामीण भागामध्ये वंगण असतं ते टाकलं तरी चालेल. त्याच्यामुळे काय होतं, त्याचे पंख चिकट होऊन ते भुंगेरे सगळे मरून जातात. अशा पद्धतीने हा अतिशय सोपा उपाय आहे. हा उपाय आत्ताच आपण करायचा आहे. मे महिन्याचा वळवाचा पाऊस सुरू झाल्यापासून आपण हा एक 15-20 दिवस प्रयोग जर केला तर इथून पुढं आपलं हुमणीसाठी जे नियंत्रणासाठी खर्च होतो आपला एकरी कमीत कमी 1,500 ते 2,000 रुपये आपला रासायनिक कीटकनाशकाचा औषधाचा खर्च आहे. परंतु हा फक्त 10-20 रुपयाचा बल लावून आपण हा व्यवस्थापन करू शकतो. शिवाय हुमणी अळीचा प्रादुर्भाव झाल्यामुळं आपल्या ऊस पिकाचं समजा 10 ते 20% जरी नुकसान आपण गृहीत धरलं तरी साधारण 10 ते 15 टनापर्यंत आपलं नुकसान पुढं भविष्यात होणार असतं, ते आपण ह्या केवळ 10-20 रुपयाच्या छोट्याशा प्रयोगमधून आपण करू शकतो. तर या पद्धतीने सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या शेतामध्ये आता सध्याच्या काळामध्ये अशा पद्धतीचे प्रकाश आपले लाईट ट्रॅप लावून आपल्या शेतातील हुमणी अळीचं व्यवस्थापन करावं असं मी कृषी विभागाच्या वतीनं आवाहन करतो. धन्यवाद.
नक्कीच धन्यवाद सर. आपण या उपक्रमाबद्दल थोडक्यात परंतु विस्तृत अशी माहिती दिली. आज या ठिकाणी उपस्थित सर्वच कृषी खात्यातील अधिकारी, रावणगाव परिसरातील शेतकरी बांधव आणि जे काही नागरिक उपस्थित आहेत या सर्वांचे आपण AKSHAR MANAV शेती विभागामार्फत मनपूर्वक असे धन्यवाद देऊया. धन्यवाद सर्वांना.
वकील साहेब मानते आभार साहेबांचं.
नाही नाही, बोला बोला.
शेतकऱ्यांसाठी त्यांनी केले राव, त्यांना जागा मानते.
या ठिकाणी अंगद शिंदे सर आपल्या सर्वांना एक संदेश देत आहेत. सर बोला.
आज आपण या ठिकाणी रावणगाव या ठिकाणी सीताबाई आटोळे वसुंधरा महिला शेतकरी बचत गटाच्या अध्यक्ष आहेत. त्या महिला भगिनींच्या या ठिकाणी निवासस्थानी आपण दशपर्णी अर्काचं प्रात्यक्षिक आयोजित केलं. हे आयोजित करत असताना आमचा नैसर्गिक शेती म्हणून व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या ग्रुपवरती आम्ही 1-2 दिवसापूर्वी दशपर्णी अर्काची एक छोटीशी व्हिडिओ क्लिप आपण ग्रुपवरती शेअर केली. त्याच्यानंतर ना आमचे शेतकरी ह्या गटाचे जे व्यवस्थापन पाहतात माणिक सांगळे, त्यांनी एक विचारणा केली की दशपर्णी अर्क विकत मिळेल का, परंतु विकत घेण्यापेक्षा जे आपल्याकडं मुबलक आहे ते विकत घेण्यापेक्षा आपणच स्वतः का बनवू नये अशी आम्ही ग्रुपवरती व्हॉट्सअपच्या ग्रुपवर चर्चा केली. आणि मग त्याच्यामध्ये पहिल्यांदा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला ते आमचे पाणी फाउंडेशनचे काम करणारे ॲडव्होकेट रवींद्र पोमणे साहेब, रावणगाव येथील प्रगत शेतकरी, त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला की मी या 10 वनस्पती लागतात त्याच्यापैकी 2 वनस्पती मी स्वतः आणतो. त्याच्यानंतर लगेचच दुसरा प्रतिसाद आमचे रावणगावचे प्राध्यापक सुजित चव्हाण सर जे अक्षर मानवचं काम करतात त्यांनी प्रतिसाद दिला की मी लसूण आणतो. त्याच्यानंतर आमचे नंदादेवीचे शेतकरी तुकाराम धायतोडे त्यांनी मी धोत्रा आणतो. आमचे नंदादेवीचे दुसरे प्रगत शेतकरी आबासो आटोळे यांनी मी निरगुडी, कनेरी असे वनस्पती मी स्वतः घेऊन येतो. आणि लोकांचा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून मीही त्याच्यामध्ये स्वतःचा भाग असावा म्हणून मी गूळ आणि आलं ह्या 2 वस्तू मी घेऊन येतो आणि मग बाकीच्या इतर शेतकरी बांधवांनी ज्या ज्या शक्य होईल त्या त्या वस्तू आणतो असं आवाहन केलं. त्याच्यामध्ये आमच्या सीताबाई आटोळे ह्या काकूंनी स्वतः म्हणले मी सीताफळाचा, पपईचा पाला या ठिकाणी गोळा करते. अशा पद्धतीने ज्या 10 वनस्पती लागतात आणि इतर वनस्पती ह्या गोळा करण्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन लगेचच 2 दिवसामध्ये हे सगळं तयार करून आज या ठिकाणी हे आमचे सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले. स्वतः त्यांनी सहभाग घेतला, स्वतः आम्ही सगळा पाला एकत्र केला, त्याचं बारीक केला पाला. आमच्या महिला भगिनी सीताबाई आणि काकू त्यांच्या बाकीच्या सुना यांनी मिक्सरमधून आम्हाला आलं, लसूण, हिरवी मिरची, गूळ ह्याची पेस्ट तयार करून दिले. आमचे दादा वयस्कर ज्येष्ठ आहेत, त्यांनी आम्हाला बाकीचं हे सगळं या ठिकाणी साहित्य उपलब्ध करून देण्याचं काम केलं. आणि या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांनी मदत केली. आमचे कृषी पर्यवेक्षक हनुमंत बोडके साहेब त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं. आमचे दुसरे सहकारी अझरुद्दीन सय्यद साहेब मळचे कृषी सहाय्यक आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं. अशा पद्धतीने त्याचप्रमाणे आमचे नंदादेवी येथील आदर्श शिक्षक गर्जे सर ते सुद्धा उन्हाळ्याची सुट्टी असून सुद्धा एक शेतकऱ्यांच्या शेतावरती एक वेगळा प्रयोग होतोय, दशपर्णी अर्कासारखा उत्सव सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय, तर त्याच्यामध्ये ते स्वतः बारामतीवरून येऊन या ठिकाणी सहभागी झाले. अशा पद्धतीने सर्व महिला भगिनी, आमचे या ठिकाणचे सगळे उत्स्फूर्त शेतकरी आम्ही या ठिकाणी एकत्र येऊन हा दशपर्णी अर्क सोहळा आयोजित केला. आणि हे सगळं करत असताना आमचे प्राध्यापक सुजित चव्हाण अक्षर मानवचे त्यांनी या सर्व कार्यक्रमाचं फोटो सेशन आणि व्हिडिओ शूटिंग करण्याचं सहकार्य केलं, आम्हाला मार्गदर्शन केलं. त्याबद्दल आमच्या कृषी विभागाच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. अक्षर मानवतर्फे सुद्धा आपणा सर्वांचं मी आभार पण मानतो आणि आपणा सर्वांना आवाहन करतो की अक्षर मानव ही एक संघटना जरी असली तरी ते कुटुंब म्हणून काम करतं. आपण कुटुंबातून म्हणजे घरापासून ते अगदीच जगातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यापर्यंत जिथं जिथं माणसं राबतात, प्रामाणिकपणे राबतात, कष्ट करतात, अशा सर्व माणसांपर्यंत आपण ज्ञानाचं काम किंवा ज्ञान पोहोचवण्याचं काम अक्षर मानव संघटनेतर्फे करत असतो. यांना त्यांच्या सुखदुःखामध्ये आपण सामील होत असतो. त्यामुळे मी आपणा सर्वांना आवाहन करतो की आपण मुळात सर्वच अक्षर मानव कुटुंबाचेच सदस्य आहोत, परंतु जर आपण अजून अक्षर मानवसोबत जोडले गेले नसाल तर मी अक्षर मानवचा महाराष्ट्र राज्य संघटक म्हणून आपणा सर्वांना विनंती करतो की कृपया आपण अक्षर मानवसोबत हे उपक्रम जर केलेत तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये आपण हा उपक्रम प्रत्यक्ष जाऊन राबवू शकतो. ज्या शेतकऱ्यांना अजून या उपक्रमांबद्दल माहिती नाही, तंत्रज्ञानाचं युग असलं तरी आपण पाहतो की मोबाईलवरती नेमक्या काय गोष्टी पाहायला मिळतात आणि खरंच काय याचा वापर आपण चांगल्या पद्धतीनं करू शकतो, याचं हे उत्तम उदाहरण आपण सर्वांनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि पुन्हा एकदा मी या परिसराच्या स्वतः नाव काय ताई आपलं, सीताबाई आटोळे यांना मी परत एकदा सर्वांच्या वतीनं यांचे आभार मानतो, कारण या माऊलीनं इथं सर्वांसाठीच जागा तर उपलब्ध करून दिली, पण आल्यापासून जो सगळा पाहुणचार यांनी केला म्हणजे अगदी घरी आल्यासारखं आम्हाला सर्वांना वाटलं. त्यामुळे आता अक्षर मानव कुटुंब हे असंच गावोगावी प्रत्येक घरामध्ये आपलं स्वतःचं घर म्हणून ज्यावेळी पोचतं त्यावेळी हे अनुभव येतात. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.